शहरातील युवक, प्रामुख्याने युवक सहभागी होणार आहेत. यात NSS असेल, NSS असेल, इतर NGOज असतील, हे सगळे सहभागी होणार आहेत. ही पदयात्रा जी आहे याची सुरुवात ही शिवसमर्थ शाळा जी आहे त्या ठिकाणाहून करणार आहोत आपण आणि त्याच ठिकाणी समारोप होणार आहे. समारोप हा 9:30 वाजता होणार आहे. त्या 9:30 वाजता माननीय पंतप्रधान महोदय हे या कार्यक्रमाला संबोधित करणार आहे. माननीय पंतप्रधान महोदयांचं संबोधन झालं की हा कार्यक्रम संपणार आहे. तर यामध्ये विविध बाबी आम्ही करणार आहोत. साधारण 5 ते 7 हजार युवक या पदयात्रेमध्ये सहभागी होतील अशी अपेक्षा आहे. त्या पद्धतीने आम्ही नियोजन केलं आहे. वेगवेगळ्या विभागांचं यामध्ये आम्ही सहकार्य घेतो आहे. या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थिती जी आहे ती माननीय पालकमंत्री महोदय आणि सर्व सन्माननीय खासदार, आमदार हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे 8 युवक ज्यांनी चांगलं काम केलं आहे की त्यांना किंवा विविध क्षेत्रामध्ये त्यांनी चांगलं काम केलं आहे, जसे क्रीडा असेल, सांस्कृतिक असेल, अशा पद्धतीने काम केलेल्या लोकांना पण त्या ठिकाणी आपण पुरस्कृत करणार आहोत. तसेच पद्म पुरस्कार प्राप्त शहरातील ज्या व्यक्ती असतील त्यांचासुद्धा सत्कार या कार्यक्रमामध्ये आपण करणार आहोत. असा हा थोडक्यात कार्यक्रम आहे. यामध्ये परंपरागत वेशभूषा असेल, त्याचप्रमाणे सर्व जे काही सहभागी होतील त्यांच्यासाठी चहा, नाश्ता वगैरेची व्यवस्थासुद्धा आम्ही करतो आहे. तर ह्या पदयात्रेमध्ये जास्तीत जास्त नागरिकांनी सहभाग घ्यावा अशी अपेक्षा आहे. ही पदयात्रेचा जो रूट आम्ही ठेवलेला आहे, तर हा रूट निश्चित करताना साधारण ऐतिहासिक स्थळ असतील शहरातले, धार्मिक स्थळ असतील, त्यानंतर पुतळे असतील, हे सुद्धा कव्हर करण्याचा प्रयत्न आपण करतो आहे. आणि ह्या पदयात्रेच्या दरम्यान शहरामध्ये काही ठिकाणी डीप क्लिनिंग ही ॲक्टिव्हिटीसुद्धा आम्ही घेतो आहे. या पदयात्रेमध्ये काही पथनाट्य असतील, काही ठिकाणी आम्ही स्क्रीन्स लावणार आहोत या पदयात्रेची आणि शिवजयंती उत्सवाची माहिती व्हावी याकरिता. या कार्यक्रमाचं घोषवाक्य जय शिवाजी जय भारत असं असणार आहे. प्रामुख्याने ह्या कार्यक्रमाचं आयोजन जे आहे हे केंद्र सरकारचं युवा कार्यक्रम आणि खेल मंत्रालय जे आहे यांच्याकडून या संदर्भातल्या विस्तृत अशा गाईडलाईन्स आल्या आहेत. या गाईडलाईन्सनुसार आपण याचं आयोजन करणार आहोत.
सर, हे 6 किलोमीटरची जी पदयात्रा आहे त्यामध्ये पण आहेत का शालेय
यात युवक हा शब्द वापरला आहे, त्यामुळे NCC, NSS.
6 kilometre म्हणजे टू Long आहे ना सर?
हां, 4 ते 6 किलोमीटरची अपेक्षा आहे आपल्याला. आम्ही रूट ठरवलेला आहे. हा रूट जो आहे तो शिवसमर्थ शाळा जे आहे त्याचं पटांगण आहे, इथून आम्ही सुरुवात करू. तिथून गडकरी रंगायतन समोरून मारोतराव शिंदे तरण तलाव, दत्त मंदिर घाट, प्रभात सिनेमा सिग्नल, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, रंगो बापूजी गुप्ते चौक, टेंभी नाका, कोर्ट नाका, सेंट्रल मैदान, ठाणे जिल्हा कारागृह, GPO, civil hospital, synagogue, doctor Babasaheb Ambedkar road, Khopat signal, Almeida चौक, महापालिका मुख्यालय, पाचपाखडी प्रशांत कॉर्नर, आराधना टॉकीज चौक, Hariniwas circle, Malhar cinema circle, Gokhale road, Ram Maruti road, रोडवर प्रवेश आणि तिथून पुन्हा गाडगीळ चौक, तलावपाळी आणि समारोप होईल शिवसमर्थ शाळा इथे. या कार्यक्रमाला जास्तीत जास्त प्रसिद्धी मिळावी अशी अपेक्षा आहे, जेणेकरून जास्तीत जास्त नागरिक या पदयात्रेमध्ये सहभागी होतील.
तर ज्यांचा सत्कार करणार आहेत त्यांची नावं काय?
नावं आम्ही निश्चित करतो आहे. आज नावं जर आले संध्याकाळपर्यंत तर आपण देऊ प्रेसला.
ठीक आहे.